हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉग आज अ, कालचा जो आरोहीच्या बड्डेचा जो व्लॉग आहे तो बनवला, पण तो एडिट करायचा बाकी आहे, त्याच्यामुळे व्लॉग नाही आला. त्याचं कारण असं आहे की अ, काय माहीत मोबाईलला चार्जिंग पण नसल्यामुळे एडिट नाही झाला आणि सकाळपासून खूप कामं पण होती, त्याच्यामुळे एडिट करू शकली ना, त्याच्यामुळे आज तो ब्लॉग आला नाही. तर म्हटलं त्याला छोटासा एक मिनी ब्लॉग बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर तन्मय इकडे अभ्यास करतोय, तनिष्का आणि आरोही तिकडे प्रेमाकडे गेलेत, कारण ते काहीतरी ड्रॉइंगचं वगैरे तिला दाखवण्यासाठी गेले तनिष्का. तर हे बघा, हे मी खायला आणलं होतं मुलांना, तर त्यांनी कोणीच खाल्लं नाही. तर मी असं कधीतरी खायला आणते, नेहमी नेहमी आणत नाही. तर आता बिग बॉस वगैरे बघत बसवला मी, कारण बिग बॉस आम्ही अ, खूप बघतो म्हणजे पहिल्यापासूनच, पण आता तर जरा फेवरेट आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आम्ही जास्त बघतो आणि ते चोवीस तास लाईव्ह असतात, त्याच्यामुळे कधी ते कधी हे म्हणजे असं बघत राहतो. तर ठीक आहे, आज जेवणामध्ये काय, तर आज लाईट इथली बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अंधार दिसत असेल. आणि हे घरीच आहेत आज. हे अ, मगाशी आले तर चहा वगैरे घेतला, पण गेलेच नाही, कारण त्यांना पण कंटाळा आलेला, त्याच्यामुळे ते घरीच आहेत. आणि म्हणून मी आता भाजी वगैरे होती, दुपारी जास्त भाजी बनवली होती, ती भाजी होती, पण ती भाजी वगैरे हे बोलले की अ, अंड्याची भाजी बनव, म्हणून आता अंड्याची भाजी बनवते. अंडा तोड अंड अंडा तोडफोड असं बनवणार आहे. आणि मला झालं काय माहिती आहे, हे बसलेले आणि बसल्या बसल्या यूट्यूब बघत होते, त्याच्यानंतर त्याच्यात एक रेसि रेसिपी आली अ, बघता बघता की अंडा तोडफोड म्हणून, आणि ती रेसिपी त्यांनी मला पाठवली आणि बोलले की ते अंडा तोडफोड बनव म्हणून. म्हटलं ठीक आहे, अंडा तोडफोड बनवते. त्यासाठी अ, अंडे टाकलेत मी उकडायला आणि अ, हे बघा, त्यासाठी अंडे उकडायला टाकलेत आणि एक अंडा साईडला ठेवले, कारण ते अं, पिशवी अशी ठेवली आणि त्याचा आवाज आला, त्याच्यामुळे ते साईडला करून ठेवले. आता हे अंडे वगैरे उकडल्याच्या नंतर ते अंडा तोडफोड बनवायचं, त्याच्यामुळे अंडाची ते काय बोलतात अंडे उकडायला ठेवले. हे टिफिन मुलांच्या स्कूलमधून आणलेले तसेच ठेवलेत. आणि हे बघा, हे चॉकलेट त्यांनी आणले होते, ते सगळे फिनिश करून टाकले मुलांनी. तर हे टिफिन आता धुवायचे, भांडे एवढे सगळे धुवायला पडले. आता तनिष्काचा टिफिन धुवून ठेवलेला आहे. तन्मय इकडे अभ्यास करतोय. आणि काय काय झालं आता, तन्मय इकडे अभ्यास करतोय आणि तनिष्का आणि आरोही गेलेत प्रेमाकडे. तर तन्मयला मराठी आता चांगल्यापैकी जमायला लागले, क का की कू के अ आ ई ते तसलं चालू आहे त्याचं. पसाराच काहीच नाही बेडवरती. आणि हा हे बघा, इकडे आरोही अभ्यास करत करत गेली आहे. हे बघा, पसारा सगळं तसंच ठेवलंय आणि अभ्यास करत करत प्रेमा तिकडे गेली. टपातले जे कपडे आहेत ना ते त्याच्या घड्या घालायच्यात म्हणून ते ठेवले तिथे. पण आता म्हटलं की अ, जेवण वगैरे झाल्यावर संध्याकाळी घालते, कारण ज्यावेळेस वाळलेले कपडे काढून तसेच टपामध्ये ठेवले ते घड्या घालायच्यात. हे सगळं उघडंच ठेवून गेलेत दोघी पण. आरोही तर अभ्यास करत होती. हे बघा, अभ्यास करत होती आणि अभ्यास करत करतच गेली. हे तन्मयची बॅग जी की यावर्षी त्याला नवीन आणली आणि साहेबांनी पहिली बॅग जी होती ती ट्युशनसाठी केली आहे आणि दुसरी नवीन बॅग जी आणली ती स्कूलसाठी केली. तर ट्युशनला जाताना ही बॅग घेऊन जातो आणि स्कूलला जाताना ती बॅग घेऊन जातो. मग पहिल्या दिवशी ही बॅग घेऊन गेला होता, त्याच्यामुळे बसवाल्यांनी नंबर टाकलेला हा आणि त्याच्यावर पण टाकला. मी सांगितलं त्याच्यावर नाही आहे नंबर म्हणून, परत तो टाकला नंबर वगैरे. तर चला इकडे अंडे वगैरे शिजतात राहिलेला म्हणून तो अपलोड नाही झाला, तर उद्या तुम्हाला तो ब्लॉग बघायला भेटेल. तर चला ओके, बाय बाय.